नमस्कार, Rk. Coaching Classes मध्ये तुमचं स्वागत आहे. वर्ग दहावी N T S E quiz आपण पाहत आहोत. एन एम एम एस जसं आठवीचे क्विज होतात तसंच आपण वर्ग दहावी एन टी एस सीचे पण क्विज घेत आहोत. सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन, विज्ञान व तंत्रज्ञान. पहा, विज्ञान व तंत्रज्ञान भाग दोन, वर्ग दहावी, प्रश्न उत्तरांचा हा गेम आहे. ज्या विद्यार्थ्याला प्रश्नाचं उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. लाईव्हमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे. आणि तुम्ही जे कमेंट केलात तेच उत्तर मी इथे क्लिक करणार आहे. मग आपण पाहू तुमचं उत्तर कितपत बरोबर आहे आणि तुमचा अभ्यास किती झालेला आहे. ओके, ठीक आहे. तर लगेच आपण क्विजला चालू करणार आहोत. थोडंसं मी विद्यार्थी जॉईन झालेत का चेक करतो. ठीक आहे, चला विद्यार्थी जॉईन व्हायचा वेट करत आहे मी, लगेच होतील जॉईन आता. चला तर पहा, चालू करूया आपण क्विजला. आपल्या क्विजचा पहिला प्रश्न आहे तुमच्यासमोर दिसतोय तुम्हाला पहिला प्रश्न. पहिला प्रश्न काय आहे? आता इथे ब्रशन असं झालेलं आहे, हे आहे वृषण. वृषण हे उदर पोकळीच्या बाहेर कशामध्ये असते? कमेंट करायचे आपल्याला. वृषण हे उदर पोकळीच्या बाहेर कशामध्ये असते? यस, ज्या विद्यार्थ्याला प्रश्नाचं उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. वर्ग दहावी एन टी सीसाठी हे क्वेश्चन आहे. काय क्वेश्चन आहे पहा. वृषण हे वृषण म्हणतात, ज्याला इंग्लिशमधून टेस्टिस म्हणतात. वृषण हे उदरपोकळीच्या बाहेर कशामध्ये असते? नंबर एक वृषण कोशामध्ये, नंबर दोन मूत्रजनन वाहिनीमध्ये. चला, ज्या विद्यार्थ्याला उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर कमेंट करायचं आहे. वर्ग दहावी एन टी एस सी. चला फास्ट लवकर. पर्याय क्रमांक एक वृषण कोशामध्ये, पर्याय क्रमांक दोन मूत्रजनन वाहिनीमध्ये. ठीक आहे, चला याचं उत्तर आहे पहा वृषण कोशामध्ये. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न वर्गीसाठी आहे हा प्रश्न. पहा, एन टी एस सी परीक्षेची तयारी चालू आहे ही. तर त्यानंतर आहे थोडंसं प्रिंट मिस्टेक जास्त आहे. वित्त म्हटलं इथं ते आहे पित्त. पित्तपिंडकारी संप्रेरकाच्या प्रभावामुळे पूर्ण वाढ झालेली पुट्टी म्हणजे पुट्टिका फुटून त्यातील अंडपेशी अंडाशयाच्या बाहेर.
काय म्हणतात? नीट पहा. पित्तपिंडकारी संप्रेरकाचे प्रभाव आहेत. पित्तपिंडकारी संप्रेरक म्हणजे कोण असतं? एल एच, ल्युटिनायझिंग हार्मोन. याचा जो प्रभाव आहे, याच्या इफेक्टमुळे पुट्टिका फुटते, अंडपेशी बाहेर पडते. या प्रक्रियेला काय म्हणतात? चला लवकर कमेंट करा फास्ट. ल्युटिनायझिंग हार्मोनमुळे फुटत असते, ठीक आहे, आणि पुट्टिका फुटून त्यामधून अंड बाहेर पडते, याला काय म्हणतात? वर्ग दहावी N T C N T S सीची तयारी आहे ही. जर चॅनलवरती कोणी नवीन विद्यार्थी असतील जे वर्ग दहावी एन टी सीची तयारी करत असतील किंवा वर्ग दहावी बोर्डाची तयारी करत असतील, त्यांच्यासाठी सुद्धा हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. यस, चला तर या प्रश्नाचं उत्तर आहे अंडमोचन. ओके, ठीक आहे. यानंतर पुढचा प्रश्न. चला पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आहे. शुक्राशयाचा स्राव कोणत्या ग्रंथीमध्ये स्रावला जातो? शुक्राशयाचा स्राव कोणत्या ग्रंथीमध्ये स्रवला जातो म्हटले. ठीक आहे, बघा लक्ष द्या. नंबर एक आहे स्खलन ग्रंथी, नंबर दोन आहे मूत्रजनन वाहिनी. या दोनपैकी कुणामध्ये शुक्राशयाचा स्राव स्त्रवला जातो? शुक्राशय आपण पुरुष प्रजनन संस्था पाहिलेली आहे, त्यामध्ये हे आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, ओके. वर्ग दहावी पहा, येतं का कोणाला उत्तर? स्खलन ग्रंथीमध्ये, सॉरी, शुक्राशयाचा स्राव कोणत्या ग्रंथीमध्ये स्त्रवला जातो? नंबर एक स्खलन ग्रंथीमध्ये आणि नंबर दोन मूत्रजनन वाहिनीमध्ये. कशामध्ये स्त्रावला जातो? उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. यस, चला लवकर फास्ट. वर्ग दहावीचा कोणी विद्यार्थी आहे इथे? चौवेचाळीस विद्यार्थी आपला व्हिडिओ पाहत आहेत. शुक्राशयाचा स्राव कोणत्या ग्रंथी? प्रश्नाचं उत्तर आहे स्खलन ग्रंथी. उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, यानंतर पुढचा स्राव आणि शुक्राणू मिळून काय तयार होतं? ठीक आहे, बघा प्रश्न महत्त्वाचा आहे. काय आहे? स्राव आणि शुक्राणू, ठीक आहे, मिळून काय तयार होतं? रेत तयार होतं का भ्रूण तयार होतो? स्राव म्हणजे लिक्विड पदार्थ असतो आणि शुक्राणू म्हणजे शुक्रपेशी. ह्या दोन एकत्र येऊन जे काही तयार होणार आहे त्याला काय म्हणतात? रेत म्हणतात का भ्रूण म्हणतात? चला, स्राव प्लस शुक्राणू मिळून काय तयार होतं? ज्या विद्यार्थ्याला प्रश्नाचं उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे लवकर. यस, स्राव आणि शुक्राणू मिळून काय तयार होते? स्राव आणि शुक्राणू मिळून काय तयार होते? वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. कोणाला उत्तर येत असेल तर तुम्ही उत्तर देऊ शकता. स्राव आणि शुक्राणू मिळून काय तयार होते? यस, ऑप्शन नंबर एक रेत तयार होते, ऑप्शन नंबर दोन भ्रूण तयार होते. Is there anyone? No.
ओके, या प्रश्नाचं उत्तर आहे रेत. रेत तयार होते. ठीक आहे, ओके. त्यानंतर पुढचं, पुरुषांच्या शरीरात तयार झालेले रेत कोणत्या अवयवाद्वारे बाहेर सोडले जाते? हा तुमचा पुढचा प्रश्न आहे. पुरुषांच्या शरीरात तयार झालेले रेत कोणत्या अवयवाद्वारे बाहेर सोडले जाते? वृषणाद्वारे का शिश्नाद्वारे? ज्या विद्यार्थ्याला उत्तर येतं त्यांनी कमेंट करायचं आहे. चला फास्ट. वर्ग दहावीसाठी हा प्रश्न आहे. जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे जर तुम्हाला क्विज सोडायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लाईव्ह लेक्चरच्या नंतर तुम्हाला एक telegram link दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमचं telegram चॅनल जॉईन करू शकता. ठीक आहे. पुरुषांच्या शरीरात तयार झालेले रेत कोणत्या अवयवाबाहेर सोडले जाते? चला, कोणी आहे उत्तर देणारा विद्यार्थी वर्ग दहावीचा? कोणीच नाही आहे? वर्ग दहावीची तयारी करत नाही आहेत का तुम्ही? ठीक आहे, याचं उत्तर आहे शिश्नाद्वारे. ओके, त्यानंतर पुढचं, स्त्री प्रजनन संस्थेमधील सर्व अवयव कोठे असतात? ठीक आहे, स्त्री प्रजनन संस्था पाहिलेली आपण, तर स्त्री प्रजनन संस्थेमध्ये जे काही अवयव आहेत ते कोठे असतात असं म्हटलं आहे. ऑप्शन नंबर एक उदरपोकळीच्या बाहेर, ऑप्शन नंबर दोन उदरपोकळीच्या आत. उदरपोकळी म्हणजे पोट, पोटाच्या आत असतात का पोटाच्या बाहेर असतात? स्त्री प्रजनन संस्थेचे अवयव कोठे असतात? यस, येतं कोणाला उत्तर? स्त्री प्रजनन संस्थेचे अवयव कोठे असतात? उदरपोकळीच्या बाहेर का उदरपोकळीच्या आत? वर्ग दहावीचा कोणी विद्यार्थी क्लास अटेंड करत असेल तर, आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या प्रश्नाचं उत्तर आहे उदरपोकळीच्या आत. व्हेरी गुड. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न, हां, स्त्री प्रजनन संस्थेचे कार्य वय परत्वे थांबणे याला काय म्हणतात? स्त्री प्रजनन संस्थेचे कार्य वय परत्वे थांबणे म्हणजे वयानुसार प्रजनन संस्थेचं कार्य थांबतो, त्याला काय म्हणतो आपण? नंबर एक रजोनिवृत्ती, नंबर दोन आर्तवचक्र. चला लवकर, ज्या विद्यार्थ्याला येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. वर्ग दहावीसाठी आहे हे क्विज. जर कोणी विद्यार्थी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. असे क्विज सोडवण्यासाठी आमच्या telegram चॅनलला नक्की जॉईन करा. चला, स्त्री प्रजनन संस्थेचे कार्य वय परत्वे थांबते याला रजोनिवृत्ती म्हणतात. हे उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, त्यानंतर गर्भाशय वाढीच्या काळात भ्रूणास अन्न पुरवठा करण्यासाठी कोणत्या अवयवाचा अवयव तयार होतो? पहा, गर्भाशयातील भ्रूणाच्या वाढीच्या काळात भ्रूण ज्यावेळेस वाढत असतो त्यावेळेस त्याला अन्न पुरवठ्याची गरज, भ्रूण म्हणजे लहान बाळ जेव्हा वाढत असतं तेव्हा त्याला अन्न पुरवठा पुरवला जातो. कोणामार्फत? एक अवयव तयार केला जातो, त्या अवयवाचं नाव काय आहे? अंडनलिका आहे का अपरा आहे? चला फास्ट, ज्या विद्यार्थ्याला उत्तर त्यांनी उत्तर कमेंट करायचं आहे. गर्भाशयातील वाढीच्या काळात भ्रूणास अन्न पुरवठा कोणत्या नावाचा अवयव तयार होतो? अन्न पुरवठा करण्यासाठी कोणता अवयव तयार होतो? तर अपरा नावाचा तयार होतो, ज्याला नाळसुद्धा म्हणतात. ठीक.
त्यानंतर एल एच संप्रेरकामुळे पुट्टिका फुटून त्यातील अंड बाहेर पडते, याला काय म्हणायचं? हं? कोणत्या संप्रेरकामुळे? एल एच ल्युटिनायझिंग हार्मोन, ज्याला मराठीमधून पित्तपिंडकारी संप्रेरक म्हणतात. या संप्रेरकामुळे पुट्टिका फुटते आणि अंडपेशी बाहेर पडते, याला काय म्हणतात? एक अंडमोचन, दुसरं फलन. काय म्हणतात त्याला? तर याला म्हणतात अंडमोचन. ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न, अंडपेशीचे चोवीस तासात जर झाले नाही तर पित्तपिंड अकार्यक्षम होऊन त्याचे रूपांतर कशामध्ये होते? पहा, जर चोवीस तासात फलन झालं नाही कशाचं, त्या अंडपेशीचं जी बाहेर पडली होती, ठीक आहे, तिचं फलन नाही झालं तर त्याचं रूपांतर कशात होतं? पित्तपिंड अकार्यक्षम होऊन त्याचं रूपांतर कशामध्ये होतं? श्वेतपिंड. चला, कोणी आहे उत्तर देणारा विद्यार्थी? चला, तर त्याचं उत्तर आहे श्वेतपिंड. ठीक आहे. चला, प्रक्रिया आपण थांबणार आहोत. चॅनलवरती वर्ग दहावीचा कोणी नवीन विद्यार्थी असेल, तुम्ही एन टी एस ए किंवा दहावी बोर्डाची तयारी करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या सर्व नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.